नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, कांद्याचे बीजारोपण करताना म्हणजे आपण कांद्याचे डोंगळे लावतो. कांद्याचे डोंगळे लावताना काही ज्या चुका घडतात त्या चुकांमुळे कांद्याला नंतर डोंगळे निघतात किंवा एकसारखी क्वालिटी त्या ठिकाणी आपल्याला भेटत नाही. त्याचं कारण काय होतं की कांद्याला डोंगळे निघण्याचा इश्यू हा कांद्याचे डोंगळे लावण्यापासूनच घडत असतो. तर आता आपण त्या ठिकाणी बघूया की कांद्याचे डोंगळे जेव्हा आपण लावतो तर ते करताना कुठली काळजी घेतली पाहिजे आणि कुठला कांदा त्या ठिकाणी निवडला पाहिजे. हे काम फक्त ज्या कांद्या कापणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्यांना सांगून आपण करू शकतो की घेताना कोणता कांदा त्या ठिकाणी घ्यायचा नाही, आपण बघूया. तर बघा, आता एक कांदा कापणीचं काम चालू आहे, कांदे लागणी करतात. तर जो काही हे जे डोंगळे आम्ही आणले तर नारळी कांदा जो कातरणी भागामध्ये येवल्या भागामध्ये प्रसिद्ध आहे तो नारळी कांदा. तर अशा पद्धतीने त्याचं बी आम्ही आणलंय, अतिशय लाल आणि मार्केटमध्ये विक्री करता एक नंबर कांदा. अशा पद्धतीनं <clears throat> कापून घ्यावे लागतात. बघा, त्याचे तोंड अशा पद्धतीने कापावे लागतात. आणि बघा, तर आपल्याकडून काय चूक होती नेमकी आता बघा, कांदा कसा पाहिजे. आता हा जो कांदा कापलाय तर बघा याच्यामध्ये कांदा दिसतो, तर हा कांदा दुबळका दिसतो. बघा, दुबळका कांदा म्हणजे काय, तर साधारणपणे अशा पद्धतीनं त्याला म्हणजे दोन काप दिसतात याच्यामध्ये. तर याच्यामध्ये अशा पद्धतीनं हे जे दोन काप दिसतात, या दोन कापामुळे काय होतं की हा कांदा जर लावला गेला आपण जमिनीमध्ये तर याला येणारं जी बी आहे, समजा याला पाच डोंगळे आले आणि त्याला जे वर तुरा येतो त्या तुऱ्यापासून कमीत कमी पाचशे बी तयार होतं. आणि जे पाचशे बी जेव्हा आपण जमिनीमध्ये लावतो तर त्या कांद्यापासून तयार होणारं बी नंतर त्याला डोंगळे निघतात. याचं कारण असं असतं, म्हणजे संत म्हणतात ना की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणून घेताना असे कांदे बाजूला निवडून टाकले पाहिजे आपण. असे हा कांदा देखील बघा, असा देखील हा देखील असा डबल दिसतो, तर हा डबल कांदा त्या ठिकाणी आपण काढून टाकला पाहिजे. अशा पद्धतीने डबल कांदे येते. तर असे घेताना मग कसा कांदा घेतला पाहिजे बघा, एकदम राऊंड गोल चक्री, अशी गोल चक्री त्याचे लेयर त्या ठिकाणी दिसतात, तेच कांदे आपण त्या ठिकाणी घेतले पाहिजे. म्हणून कांदा घेताना शक्यतो करून गोल चक्रीचे कांदे घ्यावे. आणि बियाणं घेताना देखील आता हे आम्ही मार्केटमध्ये कांदे जर तीन हजार असतील तर नारळी कांदा चार हजार रुपये विकतो. तर जे काही आडगाव, मुरमी, विखरणी, कातरणी, येवला ह्या भागातून हे बियाणं आणलं आणि अतिशय उत्तम प्रतीचं असं बियाणं हे तयार करतानाच आपण काळजी घ्या या ठिकाणी की कापताना अशा पद्धतीनं वरचा एक लेअर कापून घ्यायचा आणि जे दोन लेअरचे कांदे असतील ते त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचे नाही आपण.
ही काळजी घ्या. नंतर लागवड करताना ह्या कांद्यांवरती बावीस टीनची एक अशी फवारणी करून घ्या फक्त कांद्यावरती, म्हणजे दोन ग्रॅम बावीस टीन घेऊन ह्या सुकत घातलेल्या या कांद्यावरती फक्त एक अशी साधी फवारणी करून घ्यायची आणि त्यानंतर वाफ्यामध्ये कांदे लागवड त्या ठिकाणी करायची. धन्यवाद.